फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. बऱ्याच जणांची रिक्वेस्ट आलेली होती आणि सांगण्यात आलेलं होतं की यामध्ये प्राथमिक शिक्षकांसाठी जी केंद्रप्रमुख पदाची जी संधी आलेली आहे याच्याबद्दल थोडक्यात माहिती आम्हाला द्या. ठीक आहे, तर प्राथमिक शिक्षक असेल किंवा प्राथमिक पदवीधर शिक्षक असेल या लोकांसाठी, शिक्षकांसाठी केंद्रप्रमुख हे एक अधिकारी पद जे आहे ते समूह साधन केंद्र समन्वयक म्हणून आता नवीन GRनुसार या ठिकाणी गणलं जाणार आहे. 10 शाळेंकरिता समूह साधन केंद्र समन्वयक म्हणून हे पद त्यांना मिळणार आहे. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा 2025 नुसार हे या ठिकाणी घेण्यात येणार देखील आहे. आता ही जी परीक्षा आहे ही सर्व जिल्हा परिषदांमध्ये कार्यरत प्राथमिक शिक्षकांना केंद्रप्रमुख पदावर नियुक्तीची संधी देण्याकरिता आलेली आहे. आता ही जी संधी आहे ही संधी आपल्याला मिळणार आहे. आता यामध्ये पहा, ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने 1 ते 5 डिसेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. आणि हे असे उपायुक्त जे आहेत परीक्षा परिषदेचे कैलास दातखिळे यांनी ही माहिती त्या ठिकाणी दिलेली देखील आहे. या परीक्षेसाठी पदवी तसेच पदवी उत्तीर्ण तसेच उमेदवाराने जिल्हा परिषदेच्या प्रशिक्षित पदवीधर म्हणजेच प्राथमिक पदवीधर शिक्षक असेल किंवा प्राथमिक शिक्षक असेल या ठिकाणी किमान 6 वर्षाची अखंड सेवा करणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे त्यानंतर ही परीक्षा दिल्यावर त्या मेरिटनुसार समूह साधन केंद्र समन्वयक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. ठीक आहे, पुढे यामध्ये जे आहे दिलेलं त्या ठिकाणी पहा, नव्या मार्गदर्शक सूचनांनुसार 50% पदोन्नती आणि 50% मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे निवड होणार आहे. प्राथमिक असतील, पदवीधर शिक्षक असतील, 2023 दरम्यान ही परीक्षा घेण्यात येणार म्हणून सांगितलं होतं. काही कारणास्तव ती पार पडली नाही. मात्र आता उमेदवारांना पुन्हाने अर्ज करण्याची, ज्यांनी त्यावेळेस फॉर्म भरले होते अशा लोकांना त्या अर्ज करण्याची गरज नाही, परंतु त्यांचा जो अर्ज आहे हा अपडेट कंडिशनमध्ये ठेवण्यासाठी अर्ज सादर करण्याची प्रक्रिया त्यासाठी सुद्धा आपल्याला तयार करावयाची आहे. आता पहा, यामध्ये अर्ज सादर करण्याची जी प्रक्रिया आणि कालावधी आहे साधारणतः, तर यामध्ये बघा 2023मध्ये परीक्षेसाठी ऑनलाईन आवेदनपत्र ज्यांनी भरलेले होते त्यांना 8 तारखे ते 18 तारखेपर्यंत, म्हणजेच I think today is the last date for the submission of the previous applications of the kendrapramukh. Okay, म्हणजे पहिल्यांदा ज्यांनी जे ॲप्लिकेशन केलेले आहेत त्यांना आजपर्यंतचा लास्ट डेट या ठिकाणी आहे. एक रिमाइंडर म्हणून या ठिकाणी हा व्हिडिओ या ठिकाणी आपणासमोर बनवण्यात आलेला आहे. नवीन उमेदवारांसाठी जो ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहे हा 25 ऑक्टोबर्स म्हणजेच 25 ऑक्टोंबरपासून सुरू होणार आहे आणि 10 नोव्हेंबरपर्यंत ती फॉर्मची डेट त्या ठिकाणी राहणार आहे. आणि ऑनलाईन परीक्षा दिनांक हा 1 डिसेंबर ते 5 डिसेंबरच्या दरम्यान राहणार आहे. मग समूह साधन केंद्र समन्वयक 200 गुणांच्या अभ्यासक्रमाची ही तयारी आहे. आता त्यांनी ज्यांना अगोदर फॉर्म ज्यांनी भरलेला आहे त्यांना त्यांचा SMS inbox check करावा लागेल. त्याच्यामध्ये एक लॉग इन ID आणि पासवर्ड आपण अगोदर फॉर्म भरलेला असेल तर आपणास प्रोव्हाइड केलेला आहे, अन्यथा मेल ID पण चेक करू शकता तुम्ही, त्यावरती तो आलेला आहे. लॉग इन करून घ्या, कारण बरेच दिवस झालेले आहेत, त्यामुळे बरेच जण लॉग इन ID आणि पासवर्डसुद्धा विसरले असतील. त्यामध्ये तुम्हाला परीक्षा सेंटर किंवा कास्ट ऑप्शन असेल किंवा तुमची जिल्हा परिषद चेंज झालेली असेल बदलीमुळे, तरी तुम्ही त्या ठिकाणी ते अपडेट करू शकता आणि सबमिट करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला याचं प्रवेशपत्र वगैरे जे आहेत हे येणाऱ्या कालावधीमध्ये मिळून त्या ठिकाणी तुमची परीक्षा ऑनलाईन ही होणार आहे 1 डिसेंबर ते 5 डिसेंबरच्या दरम्यान. ठीक आहे, तर 200 गुणाच्या अभ्यासक्रमाची तयारी या ठिकाणी होणार आहे. 200 गुणाचा नवीन अभ्यासक्रम, त्यामध्ये पेपर 1 आणि पेपर 2 असणार आहे. 200 गुणांसाठी प्रत्येकी 100-100 गुणांचा एक एक पेपर असणार आहे. पहिला जो पेपर आहे हा बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता यासाठी आहे. आणि बुद्धिमत्ता व अभियोग्यता घटकांमध्ये पहा तुम्ही या ठिकाणी बघत आहात, गणितीय चाचणी, तार्किक क्षमता, वेग व अचूकता, इंग्रजी मराठी भाषिक क्षमता, अवकाशीय क्षमता, शिक्षक अभियोग्यता, कल, आवड, व्यक्तिमत्व, समायोजन हे घटक त्यामध्ये समाविष्ट आहेत. आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हटलं की त्यामध्ये बघा चाचणीत आकलन, समसंबंध, क्रमश्रेणी, कूट प्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी या घटकांचा समावेश त्यामध्ये आलेला आहे. आता पुस्तकांची लिस्टसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. त्यामध्ये टेट व केंद्रप्रमुख परीक्षेसाठी विद्यार्थीप्रिय संदर्भ डॉक्टर शशिकांत अन्नदाते के सागर पब्लिकेशनचा आहे. पुढे समूह साधन केंद्र समन्वयक म्हणून आपण त्या ठिकाणी के सागरचं मार्गदर्शक त्या ठिकाणी वापरू शकता. शिक्षक अभियोग्यता विशेष तयारी शशिकांत अन्नदाते व स्वाती शेटे यांचे तिसरी आवृत्ती म्हणून आहे. सराव प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवू शकता. या ठिकाणी तुम्ही संपूर्ण मराठी के सागरचं बुक आहे, संपूर्ण इंग्रजी के सागरचं बुक आहे. ठीक आहे, यानंतर तुम्ही बाळासाहेब शिंदे यांचे मराठी आणि इंग्रजींचे प्रश्न ग्रामर्सच्या सिरीज पुस्तक जे आहे ते सुद्धा रेफर यासाठी करू शकता. पेपर फर्स्टमध्ये तुमची अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी. मग अभियोग्यता म्हटलं की तुम्हाला टेट परीक्षेमध्ये अभियोग्यता, कल, आवड चाचणी या संबंधित काही प्रश्न जे विचारलेले असतात ते प्रश्न एक शिक्षक म्हणून तुम्हाला येणं आवश्यक आहे आणि त्यामुळे तुमचा बालमानसशास्त्राचा अभ्याससुद्धा थोडक्यात असायला हवा. पेपर सेकंडमध्ये बघूया आपण.
यामध्ये शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम आणि शैक्षणिक नवविचार प्रवाह अभ्यासक्रम घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये भारतीय राज्यघटना, शिक्षणविषयक तरतुदी, कायदे आणि नियम असतील, 10 गुणांसाठी आहेत हे. शिक्षण क्षेत्रातील चालू घडामोडी व शैक्षणिक संस्था, कार्य व माहिती यांच्या संदर्भात 10 गुण आहेत. माहिती तंत्रज्ञान, संगणक वापर, शैक्षणिक सहसंबंध यासाठी 15 गुण आहेत. अभ्यासक्रम मूल्यमापन, अध्यापन पद्धती, शैक्षणिक विचारवंत व विचार यासाठी 15 गुण आहेत. आणि माहितीचे विश्लेषण, मूल्यमापन, शैक्षणिक सहसंबंध इत्यादींसाठी 20 गुण आहेत. विषय ज्ञान, सामान्य ज्ञान, इंग्रजी विषय ज्ञान इत्यादी 15 गुणांसाठी आहे. संप्रेषण कौशल्य 15 गुणांसाठी आहे. असा एकूण मिळून 100 गुणांचा हा पेपर या ठिकाणी पेपर 2 असणार आहे. आता भारतीय राज्यघटना, शिक्षणविषयक तरतुदी असेल, कायदे असेल, नियम असेल, पुन्हा नंतर शैक्षणिक घडामोडी असतील, त्यासंबंधित शैक्षणिक संस्था असतील, यासाठी 10 गुण हे देण्यात आलेले आहेत. माहितीच तो तुम्हाला या ठिकाणी जे अभ्यासपूर्ण संदर्भ देखील देण्यात आलेले आहेत. यामध्ये केसागर पब्लिकेशनचं बुक असेल आणि त्यानंतर यामध्ये 5वी ते 12वीपर्यंतची पुस्तकं असतील, ही आपण अभ्यासायची आहेत. या ठिकाणी हे जे सर्व वरील टॉपिक आपण पेपर 2 मधले पाहत आहात, यामधील सर्वच्या सर्व टॉपिक आपण आपल्या चॅनलवर केंद्रप्रमुख परीक्षा प्लेलिस्टमध्ये जशास तसे टॉपिक वाईज क्वेश्चन आन्सर सेक्शननुसार सिरीज आपल्या prayagainstitute या यूट्यूब चॅनलवर घेतलेली आहे. आणि याची PDFसुद्धा I think आपण टेलिग्राम चॅनलवरती प्रोव्हाइड केलेली देखील आहेत. पण जे कोणी नवीन असतील त्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, त्यांना त्याची PDF देखील मिळून जातील. आणि व्हिडिओ जे आहेत हे व्हिडिओ अगदी दर्जेदार आणि त्यामध्ये एक प्रकारे इंटरनेटचा वापर करून चालू घडामोडी घेण्यात आलेल्या आहेत. तसेच आपण हे संदर्भ ग्रंथसुद्धा एक वापरू शकता आणि रिव्हिजनसाठी आपण आपले व्हिडिओ देखील त्या ठिकाणी पाहू शकता, कारण सर्वच व्हिडिओमधून माहिती आपणास मिळेल असं काही नाही, परंतु तुम्ही वाचन केल्यावर तुमचासुद्धा अभ्यास त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं हा होऊ शकतो. संपूर्ण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र म्हणून एक 11वी आवृत्ती म्हणून त्या ठिकाणी केसागरचं बुक आहे, ते सुद्धा आपण रेफर केलं तरी चालेल. आता ज्यांनी ज्यांनी या पदासाठी खूप वाट पाहिलेली आहे अशांनी अभ्यासाला लागायचं आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिल्यामुळं आपणास सर्व माहिती या ठिकाणी मिळालेली असेल. बऱ्याच जणांचं सांगण्यात आलेलं होतं की सर याच्यावरती एक व्हिडिओ बनवा, पेपर 1 आणि पेपर 2मध्ये काय आहे, काय महत्त्वाचे टॉपिक्स आहेत. ठीक आहे, तर विषय ज्ञान म्हणून 15 मार्काला सामान्य ज्ञान, विषय ज्ञान आणि इंग्रजी विषय ज्ञान असे 15 गुण आहेत. तर त्यामध्ये कंटेंट ओरिएंटेड क्वेश्चन्स तुम्हाला एक जनरल नॉलेज म्हणून विचारले जातील. संप्रेषण कौशल्याचा सुद्धा टॉपिक आपण 15 मार्क्सचा घेतलेला आहे, त्यावरती सुद्धा नवीन लेटेस्ट अपडेट व्हिडिओ देखील आपणासमोर येणार आहे. आणि शैक्षणिक सहसंबंध, मूल्यमापन, माहितीचे विश्लेषण या संदर्भात देखील दर्जेदार व्हिडिओ आपण त्या ठिकाणी बनविलेले आहेत, तर तुम्ही ते पाहायचे आहेत. पेपर फर्स्टसाठी आपण प्रॅक्टिस करायची आहे, कारण कितीही व्हिडिओ बनवले तरी बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता ही आपल्या स्वतःमध्ये डेव्हलप व्हायला आपण थोडंसं स्ट्रगल करणं, वाचन करणं आणि आकलन होणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस आवश्यक आहे. लेक्चर्स आपले बनलेले आहेत त्याचेसुद्धा, परंतु या गोष्टी कशा असतात, या गोष्टी स्वतः ज्यावेळेस करतं त्यावेळेस या मॅथ्सच्या असतील किंवा रिझनिंगच्या असतील किंवा IQ test असेल, तर हे स्वतः तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही सुरू होताल त्याच वेळेस या गोष्टी तुम्हाला करता येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला हे संदर्भ दिलेले आहेत, ते पुस्तकं देखील तुम्ही पहा. अनिल अंकलगी म्हणून सुद्धा यामध्ये एक जुनं नावाजलेलं पुस्तक आहे बुद्धिमत्तेसाठी, ते सुद्धा तुम्ही रेफर्स करू शकता. ठीक आहे, तर हे सर्व संदर्भ असतील किंवा आपले व्हिडिओ लेक्चर्समधील प्लेलिस्ट असतील तर KP playlist आहे. आणि जे कोणी माझे मित्र काही शिक्षक पात्रता परीक्षा देणार आहेत त्यांच्यासाठी पेपर फर्स्ट सेकंडसाठी सुद्धा टेट नावाची प्लेलिस्ट आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तर तीसुद्धा आपण रेफर करा, रिव्हिजनसाठी वापरा. 100% त्यावर डिपेंड न राहता रिव्हिजनसाठी तुम्ही वापरा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. आणि येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला मनापासून हार्दिक शुभेच्छा. आपले व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून लेटेस्ट माहिती जी असेल ती आपण या ठिकाणी आपल्या चॅनलवर पाठवणार आहोत. ठीक आहे, I think तुम्हाला सर्व प्रश्नांची ही उत्तरं मिळाली असतील आणि जे टाईम बाउंड कार्यक्रम यामध्ये देण्यात आलेला आहे पेपरच्या संदर्भात, तर तो त्या ठिकाणी आवर्जून लक्षात घ्या. एक रिवाईज तुम्हाला एक रिमाइंडर करण्यासाठी हा छोटासा एक व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला होता. तर सर्वांना परीक्षेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. जे आपला जो सल्ला असेल तो एक आम्हाला प्रेरणादायी असतो आणि तो आपण शेवटपर्यंत देत राहा. कमेंटमध्ये मेन्शन करा व्हिडिओ कसे वाटतायत ते. तसा भरभरून प्रतिसाद आपला येत असल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून अभिनंदन. भेटू आपण आपल्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.